मला सांगा की काय निषेध आंदोलन आपण गांधी चमन येथे केलंय?
आज महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशाने आणि जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महिला काँग्रेसने गांधी चमन येथे मालेगाव येथे झालेल्या जो निंदनीय प्रकार आहे, ज्या 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचं तोंड ठेसून तिची हत्या करण्यात आली, त्या कारणास आम्ही आज इथं निषेध करण्यासाठी सर्व महिला जमा झालेले आहे. आज आम्ही ह्या गृहमंत्री म्हणणारे देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्री यांना आम्ही महिला काँग्रेसकडून बांगड्या दाखवलेल्या आहे. माझी चिमुकली बहीण तिने आज स्वतःची ताकद म्हणून काठी लाठी फिरून दाखवलेली की आम्ही कमजोर नाही, आम्ही ताकदवान आहे. तुमच्या भरोश्यावर जर आम्ही बसलो, आज गेल्या 15 वर्षापासून महिलावर अत्याचार वाढलेले, जशी भाजपची सरकार आहे तेव्हापासून महिलावरचे जे अत्याचार आहे, लहान मुलीपासून तर वयोवृद्धापर्यंत ज्या महिलावरती अत्याचार, बलात्कार, त्यांना मारहाण, त्यांचा विनयभंग जो वाढत आहे, त्याच्यामध्ये जी मोठी प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे म्हणून ह्या अपेक्षेने आम्ही गृहमंत्र्याकडे बघितलं होतं. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तर हद्द पार केलेली आहे. त्यांचं सरकार वारंवार सत्तेत बसल्यावर मोठ्या प्रमाणात महिलावर अत्याचार झालेले आहेत, पण कमी कुठं झालेले नाहीये. तर आम्ही